नमस्कार विद्यार्थी मित्रो, Yashodeep Institute Pune यांच्या ऑफिशियल यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण संयुक्त पूर्व परीक्षा गट क याचा कट ऑफ किती लागेल, एक्सपेक्टेड किंवा अंदाज काय आहे हे आपण पाहणार आहोत. तर कालच गट क ची आन्सर की आलेली आहे. बऱ्याच लोकांनी आपले मार्क्स आम्हाला सेंड केलेले आहेत किंवा मार्केटमध्ये जो डेटा आहे तो ॲनालिसिस केलेला आहे, त्याच्यानुसार किती अंदाज लागू शकतो, किती कट ऑफ जाऊ शकतो हा आपण एक अंदाज बांधत आहोत. सर्वांना सांगू इच्छितो, हा फक्त अंदाज आहे, खरा कट ऑफ आपण आयोगच डिक्लेअर करत असतं, आपण फक्त एक अंदाज बांधत असतो. तर मित्रांनो चला हे लेक्चर आपण पुढे चालू करूयात. तर मित्रांनो, एकूण जागा जर पाहिले आपण तर उद्योग निरीक्षक या पदासाठी एकोणचाळीस जागा होत्या, कर सहाय्यक या पदासाठी चारशे ब्याऐंशी जागा होत्या, तांत्रिक सहाय्यकसाठी नऊ जागा होत्या, बेलिफ व लिपिक गट क नगरपाल मुंबई यांचे कार्यालय यांच्याकडे सतरा जागा होत्या, लिपिक टंकलेखक सातशे शहाऐंशी जागा होत्या, त्या वाढू पण शकतात. आयोगाने जेव्हा डिक्लेअर केली एक्झाम तेव्हा एवढ्या जागा होत्या, टोटल एक हजार तीनशे तेहतीस जागा होत्या, पण लिपिकच्या अजूनही जागा वाढणार आहे, त्यामुळे ही ॲडव्हर्टाइजमेंट पंधराशे प्लस पण जाणार आहे. त्यामुळे जर बघितलं आपण तर आयोग दरवर्षी सोळा सतरा कधी कधी अठराचा पण रेशो घेतलेला आहे. त्यामुळे हा जरी आपल्याला हा एकवीस हजारचा जरी आकडा दिसत असला तरी तो आकडा चोवीस हजार किंवा पंचवीस हजाराही जाऊ शकतो. त्यामुळे आयोग त्याच्यावर नोटिफिकेशन आपल्याला टाकेनच, पण आपण एक अंदाज बांधतोय की एवढ्या जागा असू शकतात, पुढे वाढू शकतात, एवढ्या तर कन्फर्म जागा आहे, याच्या पुढे वाढतील. तर चला मित्रांनो, आपण कटऑफ पाहूयात. तर मित्रांनो, हा एक आपण अंदाज बांधत आहोत, एक्सपेक्टेड आहे, अंदाज आहे फक्त आपला. तर मेल, ओपन, ओबीसी आणि एस सी बी सी यांचा मेलचा कट ऑफ अठ्ठेचाळीस पॉईंट पन्नास ते एकोण पॉईंट एकोणपन्नास पॉईंट पन्नास इतका कट ऑफ लागू शकतो. तरी मित्रांना मी सांगेल की पंचेचाळीस प्लस ज्यांना मार्क्स आहे त्यांनी अभ्यास चालू ठेवा, कारण की अजून सेकंड आन्सर की यायचे, याच्यानंतर कट ऑफ कमी जास्त होऊ शकतो.
काही क्वेश्चन चुकू शकतात, काहींचे मार्क्स कमी जास्त होऊ शकतात. त्यामुळे पंचेचाळीस प्लस ज्यांना मार्क्स आहे त्यांनी ग्रुप सी मेनचा स्टडी करायला काही हरकत नाही आहे. Female, open, O B C, S C B C यांचा कट ऑफ आपल्या अंदाजानुसार त्रेचाळीस पॉईंट पन्नास ते पंचेचाळीस पॉईंट पन्नास लागेल. तर गर्ल्सनी एक्केचाळीस प्लस ज्यांना मार्क्स आहे त्यांनी मेनचा अभ्यास करायला काही हरकत नाही. एस सी मेलचा कट ऑफ चव्वेचाळीस पॉईंट पंचेचाळीस चव्वेचाळीस ते पंचेचाळीस लागेल. फिमेलचा कट ऑफ एक्केचाळीस पॉईंट पन्नास ते बेचाळीस पॉईंट पन्नास याच्या आसपास राहू शकतो. एस टी मेलचा कट ऑफ बेचाळीस पॉईंट पन्नास ते त्रेचाळीस पॉईंट पन्नास याच्या आसपास राहू शकतो. फिमेलचा कट ऑफ एकोणचाळीस पॉईंट पन्नास ते चाळीस पॉईंट पन्नास याच्या आसपास राहू शकतो. जर आपण पुढे पाहिलं तर ई डब्ल्यू एस मेलचा कट ऑफ चव्वेचाळीस पॉईंट पन्नास ते सेहेचाळीस पॉईंट पन्नास असा राहू शकतो. ई डब्ल्यू एस फिमेलचा कट ऑफ चाळीस पॉईंट पन्नास ते एक्केचाळीस पॉईंट पन्नास याच्या आसपास राहू शकतो. आपण हा सर्व कट ऑफचा एक अंदाज बांधत आहोत. खरा कट ऑफ आयोगच टाक सांगणार आहे, त्यामुळे तो याच्यापेक्षा कमी लागू शकतो, याच्यापेक्षा जास्तही लागू शकतो. पण मार्केटमध्ये ज्या मुलांनी आम्हाला स्कोर सेंड केलेत त्यांचे आपण नुसार आपण हा कट ऑफ बांधलेला आहे, अंदाज बांधलेला आहे. ग्रुप बी आणि ग्रुप सी यांचा जर आपण पॅटर्न बघितला किंवा एक्झामचा पॅटर्न जो होता तो खराच वेगळा होता, कारण की ग्रुप सीचा डिफिकल्ट लेवलवर पेपर होता, ग्रुप बीचा इझी पेपर होता. त्यामुळे ग्रुप बीचा कट ऑफ हायर साईडला गेला, पण ग्रुप सीचा एवढा हायर साईडला जाईल असं वाटत नाही आहे. कारण की बऱ्याच लोकांचे मार्क्स जर पाहिले तर ग्रुप बीपेक्षा ग्रुप सीला कमी मार्क्स आलेले आहे. बऱ्याच जणांना टाईम पुरलेला नाही आहे, गणिताची डिफिकल्ट लेवल डिफिकल्ट लेवल जास्त होती, त्यामुळे हा कट ऑफ याच्या आसपासही राहू याच्या आसपासच राहील असा अंदाज आहे आमचा. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रांना जास्तीत जास्त हा चॅनेल शेअर करा, जेणेकरून आपण याच्यावर जास्तीत जास्त व्हिडिओ अपलोड करूयात. मित्रांनो, चला तर भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये.